सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचला आहे दोनच दिवसात पालिका निवडणुका होणार आहेत भाजपने स्वबळावर लढत एकशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले आहे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपविरोधात राष्ट्रवादी अशी लढत सुरू आहे प्रभाग मध्ये भाजप आणि राष्ट्रवादीत काटेकी टक्कर असताना राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवार तुषार जक्का या उमेदवाराने थेट भाजप प्रवेश केला आहे प्रभाग नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या पॅनलला भाजपने सुरुंग लावला आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे युवक अध्यक्ष आणि इतर तीन उमेदवारांनी कडाडून विरोध केला पण पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मध्यचे भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे उमेदवार तुषार जक्का यांनी जाहीररित्या भाजप प्रवेश केला आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवारानेच भाजप प्रवेश केल्याने राष्ट्रवादीला धक्का बसला आहे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी भाजपचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मध्यचे भाजप आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर गंभीर आरोप केला आहे पंचवीस लाख रुपयांत राष्ट्रवादीचा उमेदवार विकत घेतला आहे असा आरोप राष्ट्रवादीच्या नेत्याने केला आहे हे बघा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आम्ही विजयाच्या एका टप्प्यावर येऊन पोहोचलेलो होतो कारण की यांच्याकडे असलेली जी काय प्रशासन यंत्रणा जी आहे त्यांना आय बी रिपोर्ट आला की प्रभाग क्रमांक नऊमध्ये भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी त्यांचा पराभव होऊ शकतो ते लक्षात आल्यानंतर त्यांनी लोकशाही धोक्यात आणण्याचं ता काम त्यांनी केलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे ड मधील अधिकृत उमेदवार म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आमचा कार्याध्यक्ष शहराचा त्याला विकत घेण्याचं काम इथल्या शहरामध्ये आमदारांनी आणि इथल्या पालकमंत्र्यांनी केलेलं आहे तुम्हाला जर इतकीच भीती होती तर त्यांनी अशा पद्धतीची हिटलरशाही पद्धतीने त्याने असं कृत्य करायला नको होतं आम्हाला माहित होतं की ह्याच्यामध्ये कुठलं तर कट या ठिकाणी घडणार आहे म्हणून आम्ही आमच्या उमेदवाराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी असलेले सगळे कार्यकर्ते असतील तिथले उमेदवार असतील आमच्या उमेदवाराला घेण्यासाठी जर त्यांचे चार चार उमेदवार त्या ठिकाणी येत असतील आमच्या विरोधातले भारतीय जनता पार्टीचे म्हणजे या ठिकाणी आमचा एक प्रकारे विजय झालेला आहे असं मी समजतो कारण की मी तुम्हाला एकच सांगतो या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये खरी लोकशाही या ठिकाणी धोक्यात आलेली आहे बघा स्थानिक नेतृत्वावर जर त्यांनी आरोप केले असतील तर ही गोष्ट त्यांनी माझ्या बी देखील कानावर टाकली होती मी परंतु त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता परंतु ही गोष्ट जर एखाद्याने जर पैशाच्या जीवावर उमेदवारीच विकत घेतली असेल उमेदवाराला विकत घेतली असेल तर त्याच्यामध्ये मी त्याचा देखील निषेध करतो कारण की मला तुम्हाला एकच जबाबदारीने सांगायचं आहे कारण की मी आज या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विजय या ठिकाणी शंभर टक्के झाला असता आणि इथले चारही उमेदवार या ठिकाणी पराभूत झाले असते ह्याच इथल्या इथल्या स्थानिक म्हणजे शहर मध्ये कोटे यांनी या ठिकाणी उमेदवार पळवण्याचा डाव या ठिकाणी केलेला आहे अनेक वेळा सांगून देखील वरिष्ठ प्रचाराला प्रचाराला कुठलाच सहानुभूती मिळत नाही असा देखील आरोप त्यांनी केलाय हे बघा मी तुम्हाला एक महत्वाचं सांगू इच्छितो एखादा उमेदवार त्या प्रभागामध्ये वारंवार वर्षानुवर्षे काम करत असतो तो त्याच्या जीवावर त्या ठिकाणी तो त्याच्या जीवावर थांबला पाहिजे परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्याला मदत त्या ठिकाणी केली होती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा युवकचा अध्यक्ष म्हणून मी देखील त्याच्या सदैव पाठीशी होतो परंतु एखाद्या आता एखाद्या गोष्टीचे जर त्या ठिकाणी जर डील झाली असेल आणि ठिकाणी जर पैसे मिळाले असतील तर त्या ठिकाणी नाही का मला एकच सांगायचं की ह्या ह्याला करणे ही कारणे त्याला शोभत नाही आहेत आणि दुसरी गोष्ट कारण की सोलापूर शहरामध्ये तुम्ही बघताय इथले आमदार असतील इथले पालकमंत्री असतील हिटलरशाही पद्धतीने या ठिकाणी वागत आहेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी लोकशाही धोक्यात आलेली आहे आम्ही आता या ठिकाणी माहिती घेतली तर या ठिकाणी आमच्या उमेदवाराला पंचवीस लाख टोटल पंचवीस लाख आता आम्ही ठिकाणी दाखवण्यात आला आणि त्याला पंधरा लाख रुपये अडव्हान्स देऊन दहा लाख रुपये आम्ही निवडून आल्यानंतर देऊ अशी प्राथमिक माहिती आमच्या कानावर आलेली आहे पण असो रडीचा रडीचा डाव जास्त दिवस चालत नसतो सत्याचा विजय हा नेहमी होत असतो त्याला उशीर का लागेल परंतु सत्याचा विजय होत असतो डायरेक्ट भाजप मध्ये गेले का राष्ट्रवादी मधलं निवडणूक कसं करणार ते उमेदवार असा हे बघा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे तिन्ही उमेदवार माझ्या सोबत आहेत या ठिकाणी अ मधले उमेदवार आमच्या या ठिकाणी अबोले अक्का या ठिकाणी आहेत आमचे जक्का आहेत आणि बोगावी सॉरी बोगावी आहेत आणि आमचे बरगुताई पण या ठिकाणी आहेत ते तुषार जक्का ड मधून ते प्रभाग क्रमांक नऊ मध्ये ड मध्ये ते लढत होते ते गेलेले परंतु आमचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी शंभर या ठिकाणी विजय होतील कारण की एक प्रकारे या ठिकाणी एखाद्या पार्टीला बदनाम करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं चिंतेने या ठिकाणी सावधान त्यांची भूमिका घ्यावी खऱ्या सत्याचा विजय करावा असं मी चिंतेला आवाहन करतो okay. प्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद